मित्रांनो, कोकणामध्ये प्रसिद्ध असलेल्या भूतांचे प्रकार आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये बघितले आणि त्यातलाच एक प्रकार बायंगी, ज्याची अक्षरशः कोकणामध्ये खरेदी केली जाते. या भूताबद्दल आज आपण सविस्तर जाणणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. आणि चला सुरू करू हा व्हिडिओ. बायंगी हे भूत कोकणात काही भागांमध्ये विकले जाते. विक्री करणारा व्यक्ती हा तांत्रिक असतो. बायंगीच्या खरेदीची इच्छा असणारा खरेदीदार या तांत्रिकाकडे जातो, पण याच्या काही अटी आणि नियमही आहेत. असे म्हटले जाते जसे याची खरेदी विक्री अमावस्येच्या दिवशी होते आणि तांत्रिक खरेदीदाराला नारळ देतो, ज्यात बायंगी भूत पकडलेले असते. सोबत त्या व्यक्तीला जास्तीत जास्त स्वच्छता राखण्याचा आणि हा नारळ एखाद्याला दिसणार नाही अशा ठिकाणी बसवण्याचा सल्ला दिला जातो. प्रत्येक अमावस्येला तुम्ही बायंगीला आवडणारी गोष्ट द्यावी असे सांगितले जाते. ही गोष्ट जास्त तर वेळा खाण्यापिण्याशी संबंधित असते किंवा तांत्रिकाचा सल्ला घेणारी कोणतीही गोष्ट असू शकते. एकही वेळ न चुकवता तुम्ही हे धार्मिकपणे केले पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग, खरा तांत्रिक खरेदीदाराला नेहमी चेतावणी देतो की तुम्ही 7 वर्षांच्या कालावधीत हे भूत सोडले पाहिजे. पण लोक म्हणतात की खूप वेळा भूत मुक्त करण्याची इच्छा त्याच्या मालकाला होत नाही. त्याचं कारण म्हणजे मालकाला हवा तसा पैसा, प्रसिद्धी, सत्ता सर्व काही मिळते. लोक म्हणतात की जो कोणी हे भूत आणतो तो इतका शक्तिशाली होतो आणि त्याचे शेजारी अत्यंत गरीब होतात. भूताचा मालक पुरणपोळी तूप घालून खात असेल आणि शेजाऱ्यांना खायला धूळही मिळत नसेल. मालकाचे घर सोन्याचे असेल पण त्याच्या शेजाऱ्यांकडे तो खाऊ शकेल असा धातूचा तुकडाही नसेल. बघितलं गेलं तर मुळात ही काळी जादू आहे जी शेजाऱ्यांकडून पैसे आकर्षित करते. 7 वर्षांच्या कालावधीनंतर तुम्हाला काही संकेत मिळतील की तुम्ही हे भूत मुक्त केले पाहिजे, परंतु तुम्हाला हे मुक्त करण्यासाठी कधीही इच्छा होणार नाही. नियम मोडल्याचे वाईट परिणामही होतात. मालकाची होणारी भरभराट ही खराब परिस्थितीमध्ये बदलते. घरात आजारपण, वादविवाद वाढू लागतात. अनेक वेळा मालकाची मानसिक स्थिती बिघडते, तर बहुतेक वेळा त्याचा मृत्यूही होतो. बायंगी हे भूत एक भटकती अतृप्त आत्मा असते, ज्याला तांत्रिक आपल्या शक्तीने काबीज करून एखादा नारळ किंवा एखाद्या वस्तूमध्ये कैद करतो अशी मान्यता आहे. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला याबद्दल? आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी नमस्कार.